नमस्कार मित्रांनो, सावळेची जणू मी सावली आणि पारू या दोन महामालिकेचा महासंगमचा आजचा हा आपण शेवटचा एपिसोड पाहत आहोत. आता खरं तर सावलीला कोर्टामध्ये येण्यासाठी थोडासा उशीर झालेला असतो आणि तरीसुद्धा इथे सगळेजण सावलीची वाट पाहत असतात. जेव्हाच सावली कोर्टामध्ये येते आणि सावली कोर्टामध्ये आल्यानंतर आपण पाहतो की आता जे काही किरकिरे आहेत ते म्हणत असतात, मला असं वाटतंय की तुम्हाला ना इथे बोलायची प्रॅक्टिस करण्यासाठी बहुतेक उशीर झालेला आहे असं इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आता आपण पाहतो की इकडे हे असं बोलल्यानंतर इकडे मात्र जे काही आपल्या कालिंदी मॅडम आहेत त्या म्हणत असतात, माझ्या सहकारी मित्राने जरा थोडंसं व्यवस्थित बोलावं, कारण ज्या मुलीचा इकडे नवरा इथे त्याला कोर्टामध्ये दाखल केलेला आहे किंवा त्याच्यावर इथे खून केल्याचा आरोप आहे त्या मुलीसोबत थोडंसं त्यांनी व्यवस्थित बोलावं. आणि तेव्हा इकडे आपण पाहतो की आता जे काही किरकिरे आहेत ते मात्र म्हणत असतात, मग मला एक गोष्ट सांगा, हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर इथे सारंग सरांचं आणि तुमचं लग्न कशा पद्धतीने झालेलं आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे सारंग सरांचं म्हणजे सारंग मेहेंदळेचं आणि तुमचं लग्न हे इथे अगदी बळजबरीने झालंय किंवा इथे तुमच्यासोबत सारंग सरांचं लग्न लावलंच गेलं नव्हतं. तेव्हाच सावली म्हणत असते, हो हे अगदी बरोबर आहे, सारंग सरांना माहिती नव्हतं की त्यांचं लग्न कोणासोबत होतंय आणि ही गोष्ट तेवढीच खरी आहे. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता सावली म्हणत असते आणि तेव्हा इकडे किरकिरे म्हणत असतात, म्हणजे त्यांनी तुम्हाला बायको म्हणून स्वीकारलेलं नव्हतं, अगदीच बरोबर ना? तेव्हा सावली म्हणते, मला एक गोष्ट सांगा, जर एखाद्या माणसाचं अनोळखी मुलीबरोबर लग्न होत असेल आणि तेव्हा कोणालाही ते सगळं स्वीकारण्यासाठी जरा थोडंसं जडच जाणार आहे की नाही, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे की नाही? तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच इकडे कालिंदी म्हणत असतात, हो अगदीच बरोबर आहे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अशा पद्धतीने नाही विचारू शकत. मग मला एक गोष्ट सांगा, ह्या सारंग मेहेंदळेंकडे पाहून तुम्हाला असं वाटतंय का की ते तुमचा आदर करत असतील? तेव्हाच आपण पाहतो सावली म्हणत असते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय ही गोष्ट तरी तुम्हाला कळते का? अहो त्यांच्याकडे पाहून त्यांचं ते निरागस रूप पाहून तुम्हाला अजूनसुद्धा असं वाटतंय का की इकडे त्यांनी खून केला असेल? नाही, त्यांनी खून अजिबात नाही केला. त्यांच्याकडे बघून तरी तुम्हाला कळायला हवं ना. असं बोलल्यानंतर आपण पाहतो आता इकडे दुसऱ्या बाजूला सावली म्हणते, सारंग सर म्हणजे माझ्या विठुरायासारखे आहेत, माझ्यासाठी विठुराया लग्ना अगोदर होता आणि लग्न झाल्यानंतर माझे सारंग सर तेवढेच माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. तर आता आपण पाहतो की इकडे सावलीची जी काही साक्ष आहे ती घेतलेली असते. सावलीला बरेच काही प्रश्न उत्तरांचा खेळ इथे झालेला असतो. त्यानंतर आपण पाहतो की आता शिवानी शिवानी हिला आता उलट तपासणीसाठी कटघऱ्यामध्ये बोलवलं जातं. तेव्हा शिवानी इथे येते आणि शिवानी तिथे आल्यानंतर आता मात्र इकडे सरळ सरळ कालिंदीने प्रेक्षकांनो तिच्यावर खुनाचा आरोप केलेला असतो. इथे ती म्हणत असते, तूच खून केलायस त्या स्वरा इनामदारचा, स्वरा कारखानीसचा. ती म्हणते, तुम्ही काय बोलताय तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा ती म्हणते, हो अगदीच बरोबर आहे, कारण हे बघ गोल गोल फिरवून मला काही बोलायला जमणार नाही, त्यामुळे मी तुला आत्ताच सांगते सगळं काही, बोला ना. असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे स्वरा कारखानीस किती दिवस तुमच्या ऑफिसमध्ये कामाला होती? झाली असेल दोन तीन वर्ष. मग कशी होती, तिचा स्वभाव हे ते चांगली होती. आणि तुम्हाला ते सगळ्या गोष्टी कधी कळल्या? ती हे सगळं काही होण्या अगोदर दोन दिवस अगोदर कळल्या. अच्छा, दोन दिवस अगोदर कळल्या. मग तुम्हाला असं वाटलं नाही का की तुम्ही तिची चौकशी वगैरे करावी किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर पर्सनली एकदा सारंगशी ह्या सगळ्या गोष्टीवर बोलावं असं वाटलं नाही का? तेव्हा ती म्हणते, नाही मला कधी असं वाटलं नाही. का वाटणार? आत्तापर्यंत कमी वयामध्ये एवढं सगळं काही यश तुम्ही मिळवलेलं आहे म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला का आणि कशामुळे वाटतील? नाहीच वाटणार ना, बरोबर की नाही? असं म्हटल्यानंतर ती म्हणत असते, म्हणजे तुम्हाला नेमकं काय आणि कशाबद्दल बोलायचं आहे, तुम्ही असं का आणि कशामुळे म्हणतायत? तेव्हा इकडे आता लगेचच कालिंदी म्हणत असते, हो कारण तुम्हाला इथे जे काही रूपम कॉस्मेटिक आहे ते सुद्धा आता पुन्हा तुम्हाला हडप करायचं होतं आणि त्यामुळेच तुम्ही हे सगळे काही डावपेच खेळत आलेला आहात. हे बघा, तुम्ही नाही त्या गोष्टी इथे माझ्यावर आरोप करू नका आणि तुम्ही माझ्यावर सरळ सरळ इथे आरोप करत आहात हे तुम्हाला तरी शोभतंय का? असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे ती मुद्दाम चक्कर येण्याचं नाटक करते. तर आता सगळेजण बाहेर असतात आणि सगळेजण बाहेर असताना आता इकडे सगळे अस्वस्थ असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे अहिल्या आलेली असते. अहिल्या तिथे आल्यानंतर अहिल्या म्हणत असते, मला माहिती होतं तुम्ही सगळेजण अस्वस्थ असाल आणि म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांसाठी इथे मंदिरामध्ये प्रार्थना करायला गेले होते आणि मंदिरामधूनच मी तुम्हा सगळ्यांसाठी इथे प्रसाद आणलेला आहे. सावली हे घे, सगळ्यांना प्रसाद वाट. सावली तो प्रसाद घेते आणि ते तिलोत्तमाला देते आणि तिलोत्तमाचा आशीर्वाद घेते. तेव्हा सगळ्यांना आनंद होतो. आता पुन्हा लगेचच तिलोत्तमा सुद्धा तिला आशीर्वाद देते आणि म्हणत असते, काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा सावलीला खूप जास्त छान वाटत असतं, भरून आलेलं असतं. तर आता आपण पाहतो की आता सगळेजण इकडे पुन्हा कोर्टामध्ये आलेले असतात. आता सगळेजण कोर्टामध्ये आल्यानंतर सारंग काही आत्तापर्यंत आलेला नसतो आणि सारंग आत्तापर्यंत न आल्यामुळे आता सगळेजणच इथे सारंगची वाट पाहत असतात.
सारंग आत्तापर्यंत का कशामुळे आला नाही ह्या सगळ्या गोष्टी इकडे तो पाहत असतो. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे मात्र तो त्याची वाट बघत असतो. इकडे आदित्य लगेच देवाकडे जातो आणि देवाला म्हणत असतो, देवा भाऊ मला एक गोष्ट कळत नाही, आणखी सारंग कसा काय आला नाही, तुम्ही का घेऊन नाही आलात? तेव्हा अरे मला ना एका ठिकाणी जायचं होतं आणि एका ठिकाणी जाऊन खूपच इम्पॉर्टंट पेपर सबमिट करायचे होते आणि म्हणूनच मी इथे ताबडतोब निघून आलो, म्हणून मी तिथे गेलो नाही, एवढंच कारण आहे बस. असं म्हटल्यानंतर तो आता खूपच घाबरलेला असतो आणि टेन्शनमध्ये आलेला असतो. सगळेजण इकडे आदित्यची वाटच पाहत अस सॉरी सारंगची वाटच पाहत असतात, पण सारंग मात्र आतापर्यंत तिथे पोहोचलेला नसतो आणि त्यामुळे सगळ्यांना आता खूपच टेन्शन आलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे काही जरी झालेलं असलं तरीसुद्धा इकडे लगेचच आपण पाहतो की आदित्य म्हणत असतो काय करायचं काहीच कळत नाही आहे. आता देवा म्हणत असतो मी पटकन जातो आणि इकडे घेऊन येतो, पण तेव्हा आपण पाहतो की अजिबात तिला जायला नाही सांगत, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही जायचं नाही असं इकडे सांगण्यात येतं. पण इकडे मात्र किरकिरे म्हणत असतात, मला तर असं वाटतंय की सारंगने खून केलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे पळ काढण्यासाठीच तो इकडे पळून गेलेला आहे असंच मला इकडे वाटत आहे. आता इकडे आपण पाहतो की इकडे कालिंदी म्हणत असते, जस जज साहेब इथे माझ्या सहकारी मित्रांना खूपच जास्त घाई झालेली आहे, ते एवढ्या सगळ्या गोष्टी अशा का बोलतायत का नाही हे तर मला अजिबात कळत नाही. आणि ते सतत इथे माझ्या सारंग आरोप अशिलाला इथे इथे त्यांनी खून केला आहे असंच बोलत आहेत, म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की कृपया त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलू नयेत, थोडंसं तरी ह्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य त्यांनी पाहावं आणि तेव्हा हे सगळं काही बोलू नये असं त्या इकडे म्हणत असतात. तेव्हाच आपण पाहतो आत्तापर्यंत तरी हा सारंग कुठे राहिला आणि आत्तापर्यंत पोहोचला कसा नाही असा सगळेजण विचार करत असतात. तेव्हा आता कालिंदी म्हणत असते, म मग जज साहेब मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, प्लीज मला आणखी कोर्टाकडे थोडासा वेळ हवा आहे. आणि तेव्हा इकडे किरकिरे म्हणत असतात, आता काय ह्या केससाठी इथे वर्ष घालवायचं आहे का की सारंग येईल आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी होतील म्हणून? नाही, आपण एवढा वेळ ह्या सगळ्या गोष्टीसाठी इथे नाही थांबवू शकत असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इकडे बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता कालिंदी म्हणत असते, नाही मला सुद्धा अगदीच तसं वाटतंय की आणखी सारंग कसे काय आले नाही. आणि तेव्हा इकडे आता लगेच शिवानी मनामध्येच बोलत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा सारंग इथे येणारच नाही, सारंग इथे पोहोचणारच नाही, कारण सारंग फक्त माझा आहे आणि तो माझाच राहणार आहे, मी त्याला कोणाचंच होऊ देणार नाही असं इकडे ती मनामध्येच बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता देवाला सुद्धा प्रश्न पडलेला असतो की आतापर्यंत सारंग कसं आला नाही. तेव्हा आता तो म्हणत असतो, जज साहेब मला असं वाटतंय की मी जाऊन सारंगला घेऊन येतो, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा वेळेत तो इथे येणं पोहोचणं महत्त्वाचं आहे. तेव्हाच आता इकडे जज साहेब आणि तेव्हा किरकिरे म्हणत असतात, मला एक गोष्ट कळत नाही आहे, तुमची एवढी ही जी काही व्यवस्था आहे ती एवढी ढिल्ली कशी आहे आणि ज्या लोकांनी इथे आणलेला आहे त्या लोकांचा फोनसुद्धा लागत नाही आहे. अहो हे सरळ सरळ असंच आहे ना की सोरा कारखानीचा इथे सारंगने खून केलेला आहे आणि स्वरा कारखानीचा खून केलेला असल्याकारणानेच ते सारंग मेहेंदळे आहे ते पळून गेले. मला तर असं वाटतंय की देवाभाऊ सारंग मेहेंदळे तुमचा मित्र आहे ना, म्हणूनच इन्स्पेक्टर देवाने इथे त्यांना पळून जाण्यासाठी मदत केलेली असावी असं सुद्धा इकडे आता देवावरती सुद्धा किरकिरे आरोप करत असतात. तेव्हा आपण पाहतो की देवा म्हणत असतो, हे बघा काही उगाचच बोलू नका, एकतर सारंगने खून केला नाही ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे मी असं का करेन, मला महत्त्वाचं काम होतं म्हणून मी पुढे आलो आणि तेव्हा माझे सहकारी मित्रसुद्धा त्यांना घेऊनच येत होते, आता त्यांचा फोन लागत नाहीये, मी जाऊन घेऊन येतो. इकडे आता शिवानी म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आता तो भेटणारच नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा जो सारंग आहे तो फक्त मला माहिती कुठे आहे. तर आता आपण पाहतो की इकडे ऑलरेडीच खूप उशीर झालेला असतो आणि उशीर झालेला असता कारणाने इथे मध्येच एक गाडी, पोलिसांची गाडी थांबली जाते आणि थांबल्यानंतर आता सारंगसमोर सारंगसोबत जे काही होतं ते खूपच जास्त डेंजरस असतं प्रेक्षकांनो. इकडे मात्र आदित्य विचार करत असतो, काय करू, मी जाऊ का पटकन आदित्य इथे सारंगला शोधायला, मी जर गेलो तर सगळं काही व्यवस्थित होईल. इकडे आता जो देवा आहे तो विचार करत असतो, नेमकं काय झालेलं असेल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुणाचा हात तर नसेल ना, मला तर इथून जाता येत नाही कारण कोर्टाकडून तसे आदेश आलेले आहेत. कोर्टाने असं सांगितलेलं असतं की आता काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही इथून कुठेच बाहेर जाणार नाहीत. तेव्हा आदित्य आणि देवाभाऊ बोलतात, तेव्हा आदित्य म्हणत असतो, एक काम करतो, तुला तर देवा इथून जायला हला येत येत नाही ना, मग मीच इथून जातो आणि पटकन आदित्य कुठे भेटतोय, सारंग कुठे भेटतोय का त्या सगळ्या गोष्टी ते शोधतो असं म्हणून आता लगेच आदित्य तिथून बाहेर पडलेला असतो त्याला शोधण्यासाठी. तर आपण पाहतो की इकडे आता पोलिसांची गाडी अडवलेली असते आणि खूपच गुंड असतात आणि इकडे ते सारंगला गळ्याला फास टाकून त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा ऐनवेळी तिथे आदित्य येतो आणि सारंगला सुखरूप वाचवत असतो. दोघे जण मिळून त्या गुंडाची खूपच छान अशी धुलाई करतात आणि दोघं पळतच आता कोर्टामध्ये निघालेले असतात. आता ऐनवेळी सारंग आणि इकडे आदित्य कोर्टामध्ये येणार असतात. तर आपण पाहतो की आता खूपच वेळ झालेला असतो, त्यामुळे किरकिरे म्हणत असतात, आता मला असं वाटतंय की इथे जो सारंग आहे त्याने खून केलेला आहे आणि तो इथे लंपास झालेला आहे, पळून गेलेला आहे, त्यामुळे आता कोर्टाने जो काही निर्णय आहे तो ताबडतोब द्यावा, कारण आपण जास्त वेळ इथे नाही वाट पाहू शकत. तेव्हा आता इकडे जो देवा आहे तो म्हणत असतो, माझी कोर्टाला एक विनंती आहे, तुम्ही असा कुठलाही निर्णय देऊ नका प्लीज, कारण सारंगने काहीच केलेलं नाही आहे, तो निर्दोष आहे आणि तो पळून जाणारातला अजिबातच नाही आहे. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता कालिंदी उठून उभी राहिलेली असते आणि ते म्हणत असते, मला असं वाटतंय की इथे आता जे काही माझे सहकारी मित्र किरकिरे आहेत त्यांना मात्र ह्या निकालाची खूपच जास्त घाई झालेली आहे. तेव्हाच आपण पाहतो की आता सारंग तिथे आलेला असतो, आदित्यसुद्धा तिथे आलेला असतो. इकडे मात्र शिवानीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की आदित्य आणि त्याचबरोबर सारंग दोघेसुद्धा तिथे आहेत. हा सारंग माझ्या मुल माणसांच्या तावडीतून कसा सुटला हा विचार इकडे आता ते करत असतात. आता सारंगला लगेच इशाऱ्यानेच कटघऱ्यामध्ये उभा राहायला सांगत असते कालिंदी आणि तेव्हा तो म्हणत असतो, जज साहेब मला माफ करा, तर इथे मला यायला उशीर झालेला आहे, पण काय झाले, ज्या गाडीतून मला आणत होते त्या गाडीला गुंडांनी घेरलं आणि गुंड आमच्यासोबत हातापायी आणि मारामार करत होते. पण माझा पूर्ण न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा ही न्यायव्यवस्था मला न्याय मिळवून देईल, कारण इथे मी कसलाच खून केलेला नाही आहे किंवा कोणाला फसवलेलं नाही आहे, काहीच केलेलं नाही आहे. त्यामुळे माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे असं इकडे ते सांगत असतो. तेव्हाच आदित्य तिकडे घडलेला सगळा ए टू झेड प्रकार इथे कोर्टामध्ये सांगतो आणि कोर्टामध्ये पूर्ण प्रकार सांगितल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे जे काही किरकिरे आहेत ते म्हणत असतात, अच्छा मग ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, मग आता पुढे काय होणार आहे? आता मला एक गोष्ट सांगा, हे तर इथे आलेले आहेत, पण इथे जे काही यांनी माझे तीन बाद केले होते आणि ते तिघंजण बाद केल्यानंतर मी तर तुम्हाला आता दाखवून दिलेलं आहे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी कशा आणि कशा पद्धतीने झाल्या हे आपल्याला चांगलंच माहिती आहे की नाही, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. तेव्हा आता प्रेक्षकांनो इकडे किरकिरे म्हणत असतात, काही जरी झालं तरीसुद्धा ह्यांच्याकडे कुठलाच पुरावा पुरावा नाही आहे की ह्यांनी आता इकडे ह्यांचं सगळं काही इथे सिद्ध करावं, साध्य करावं. म्हणून मला असं वाटतंय की आता लवकरात लवकर कोर्टाने सारंग मेहेंदळेंच्या विरोधामध्ये लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि त्याचबरोबर इथे जे काही स्वरा कारखानीस आहे, स्वरकार स्वरा कारखानीस हिला न्याय मिळवून देण्यासाठी आता लगेचच ह्या सारंग मेहेंदळेंना कडक फास कारावास द्यावा किंवा फाशीची शिक्षा द्यावी असं आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा लगेच आता तिथे आदित्य येतो. आदित्य तिथे आल्यानंतर आपण पाहतो की तो म्हणत असतो, एक मिनिट आता थांबा प्लीज, माझ्याकडे आणखी एक पुरावा आहे. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच इकडे हा जो काही माणूस आहे ना तो माणूस तिथे आलेला असतो. तो मुलगा असतो आणि त्याचं नाव सुमित सावंत असतं. आणि सुमित सावंतला इथे आणल्यानंतर आपण पाहतो की आता खूपच मोठा धमाका इथे झालेला असतो, कारण हा सुमित सावंत कोण आहे, काय आहे ह्या गोष्टी मात्र कोर्टाला माहिती नसतात. तेव्हा आता आपण पाहतो की इकडे हे सगळं काही झाल्यानंतर इकडे मात्र लगेचच जी काही आपली कालिंदी आहे त्या म्हणत असतात, तुम्हाला सगळ्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे, हा माझा साक्षीदार आहे आणि हा साक्षीदार कोण आहे, काय आहे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा आहे सुमित सावंत आणि हा मात्र इथे स्वरा कारखानीस हिचा प्रियकर आहे. स्वरावर ह्याचं खूप प्रेम होतं. हे बघ सुमित, जे काही सांगणार आहेस ते अजिबात घाबरू नको, जे काही सांगणार आहेस ते तू व्यवस्थित सांग, घाबरण्याची वगैरे काहीच आणि कसलीच गरज नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ते सांगत असतात. तेव्हा आता इकडे जी काही कालिंदी आहे ती इकडे प्रश्न विचारायला सुरुवात करते, पण किरकिरे म्हणत असतात, असं कोणीही रस्त्यावरून येईल आणि कोणीही रस्त्यावरून आलं तर तुम्ही त्यांना इथे साक्षीदार बनवाल का? असं अजिबात होणार नाही किंवा अशी असं अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी असं इकडे ते बोलत असतात. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे जी काही कालिंदी आहे त्याला ती म्हणत असते, मग मला एक गोष्ट सांग, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती होत्या का? आणि ह्या जर सगळ्या गोष्टी तुला माहिती होत्या तर मग कसं, काय, कधी, कुठे हे सगळं तू कोर्टाला इथे सविस्तर सांगू शकतोस का? असं पाहिल्यानंतर आता लगेचच जो काही सुमित आहे तो म्हणत असतो, हो मी सुमित सावंत, मी स्वरा कारखानीस हिचा प्रियकर आहे. माझं तिच्यावर खूप प्रेम होतं आणि माझं तिच्यावर प्रेम असल्याकारणाने आम्ही दोघंजणं इथे भेटायचो. त्या दिवशी मला तिचा अचानकच फोन आला आणि फोन आल्यानंतर इथे तिनं रूपम कॉस्मेटिकमधील एक क्रीम यूज केली होती आणि तेव्हा तिचा चेहरा खराब झाला होता. म्हणून मी तिला म्हटलं की चल आपण शांत बसायचं नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण तिला त्यांना जाब विचारायचा आणि ह्या सगळ्या गोष्टीची भरपाई घ्यायची असं म्हणून आता ती म्हणत असते मला तर खूप भीती वाटते, काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे कळत नाही असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की तो म्हणतो तिथे ऐनवेळेलाच दरवाजा वाजला म्हणून मी घाबरलो आणि थोडासा बाजूला गेलो. तेव्हा स्वरा दरवाजा उघडायला गेली तर समोर एक मास्कमॅनवाला माणूस आला होता. त्याने पूर्ण चेहरा जो आहे तो इथे ब्लॅक कपड्याने कव्हर केला होता आणि तो तिथे आल्यानंतर आम्ही खूपच जास्त घाबरलो. आता घाबरल्याच्या नंतर इकडे मी तसाच उभा होतो. त्याने आल्याबरोबर इथे स्वराला म्हणाला की इथे सारंग मेहेंदळेकडून एक करोड रुपयाची मागणी करायची आणि एक करोड रुपयाची मागणी केल्यानंतर इथे काही जरी झालं तरी सुद्धा माघार घ्यायची नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता काही जरी झालं ना तरी सुद्धा एक करोड रुपये मागायचे म्हणजे मागायचेच असं सांगण्यात आलेलं असतं. आणि तेव्हा त्याने लगेचच आता स्वराला स्वराचा खून केला. आता स्वराचा खून केल्यानंतर त्याने कपाटामध्ये बंद केलं आणि हे सगळं माझ्या डोळ्यासमोर झालं आणि तेव्हा मी व्हिडिओ शूट करत होतो. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू का मी सर, हे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सारंग मेहेंदळे जे आहेत ना ते इथे हे सगळं काही झाल्यानंतर आले होते. खून झाल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर सारंग मेहेंदळे इथे आले होते. त्यांना तर काहीच माहिती नव्हतं बिचाऱ्यांना. अंधाऱ्या रात्रीचा इथे ते आले आणि इथे लाईट लावल्यानंतर स्वरा स्वरा म्हणून ते आवाज द्यायला लागले आणि तेव्हा त्यांना खून दिसला आणि तेव्हा रक्त दिसल्यानंतर त्या कपाटापर्यंत गेले. कपाट उघडलं असं इकडे लगेच स्वरा जमिनीवर पडली आणि स्वरा जमिनीवर पडल्यानंतर त्यांना तिच्या अंगाचं पूर्ण रक्त जे आहे ते इथे सारंगला लागलं, कारण स्वराचा अगोदरच ऑलरेडी खून झाला होता असं इकडे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हाच आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की काही जरी झालं तरी सुद्धा इकडे किरकिरे म्हणत असतात, वा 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 काय मस्त सिनेमाची स्टोरी रंगून आणलेली आहे, असं वाटतंय की इथे कुठला तरी सिनेमा सुरू आहे. बापरे काय म्हणायचं ह्या सगळ्या गोष्टीला, कमाल आहे हा, हे सगळं काही खरंच कमाल आहे असं सुद्धा आपण इकडे पाहतो. तेव्हा किरकिरे म्हणत असतात हा रस्त्यावरचा कोणीतरी मुलगा इथे उचलून आणलाय आणि तो रस्त्यावरचा मुलगा इथे उचलून आणल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अशा करायला सांगत आहात का आणि कशासाठी असं सुद्धा इकडे ते बोलत असतात. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे जे काही कालिंदी आहेत त्या म्हणत असतात हो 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 अगदीच बरोबर आहे, माझे इथे सिनियर मित्र जे आहेत ना त्यांना मात्र खूपच सगळ्या गोष्टीची घाई लागलेली असते, कारण त्यांना कुठल्याच गोष्टीचा दम पडत नाही आहे. अहो जरा धीर धरा, धीर धरा जरा, काय करताय असं किरकिरे साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी, अहो आत्ता त्यांनी जे काही बोललेलं आहे ना ते सगळं व्हिडिओमध्ये सुद्धा शूट केलेलं आहे आणि त्याचबरोबर व्हिडिओमध्ये शूट केल्यानंतर आम्ही इथे कोर्टामध्ये एक पुरावासुद्धा ऑलरेडी सादर केलेला आहे. तो म्हणजे की इथे जो काही सुमित सावंत आहे त्याच्या मोबाईलचं त्या दिवशीचं त्यावेळेचं जे लोकेशन आहे ते तिथेच होतं, म्हणजे हा मुलगा तिथेच होता. तेव्हा इकडे आता किरकिरेंची बोलतीच बंद झालेली असते. तेव्हा इकडे आता तो रडायला लागलेला असतो. पण आता कालिंदी म्हणत असतात, पण मला एक गोष्ट सांग सुमित, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांग. तेव्हा तो म्हणतो, कोणती मॅडम? मला एक गोष्ट सांग की इथे स्वरासोबत हे सगळं काही होत असताना तू तिला वाचवण्याचा का म्हणून प्रयत्न केला नाहीस? तेव्हा तो म्हणतो, मॅडम मी खूप घाबरलो होतो, मला कळलंच नाही त्या क्षणाला काय करावं आणि काय नाही म्हणून, त्यामुळेच आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मी एक व्हिडिओ काढलेला आहे असं म्हणून तो व्हिडिओ आता कोर्टामध्ये सादर करण्यात येतो. जज साहेब जेव्हाच तो व्हिडिओ पाहतात तेव्हा त्यांनासुद्धा खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्या तर खूपच विचारामध्ये गुंतलेल्या असतात की हे सगळं काय आहे. आणि त्याचसोबत हे सगळं काही झाल्यानंतर मात्र किरकिरे किरकिरेंकडे कुठलाच बोलण्यासाठी पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. ते तर फक्त आवासूनच पाहत असतात. आता हा व्हिडिओ पूर्ण इथे जज साहेबांनी पाहिल्यानंतर ते म्हणत असतात, हे सगळं काय आहे? आणि त्याचबरोबर स्वरा कारखानीस यांचा अशा पद्धतीने खून करण्यात आलेला आहे आणि इकडे आता कोर्टामध्ये हे सगळं काही सिद्ध झालेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे सिद्ध झाल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे जी काही जे काही जज साहेब आहेत ते म्हणत असतात, आता हा व्हिडिओ आणि हे सगळं काही पाहिल्यानंतर कोर्ट ह्या निर्णयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. स्वरा कारखानीस हिचा एवढ्या निर्दयपणे कोणी खून केलाय त्याचा तपास घ्यावा. त्याचबरोबर आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे काही खून केलेला आहे तो इथे सारंग मेहेंदळेने केलेला नसून ते इथे निर्दोष त्यांची मुक्तता होत आहे. पण हा खून कोणी केला, का केला हे सगळं काही शोधण्यासाठी, हे सगळ्या काही गोष्टी इथे पाहण्यासाठी कोर्ट इथे देवांना देवा इन्स्पेक्टर देवांना पुढील तपासासाठी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता लगेचच इकडे सारंगची निर्दोष मुक्तता झालेली असते कोर्टातून. तेव्हा आता तिलोत्तमा धावतच येते. तिलोत्तमा धावतच आल्यानंतर इकडे ती लगेच कालिंदीचे मनापासून आभार मानत असते. ती म्हणत असते, आज मनापासून खरंच तुमचे धन्यवाद, आज तुमच्यामुळे माझा सारंग अगदी सुखरूप सुटला आहे. तेव्हा इकडे आता त्या म्हणत असतात, हे बघा हे माझं फक्त काम आहे आणि टेक केअर असं म्हणून आता सावली आणि त्याचबरोबर पारूला सुद्धा भेटून त्या निघून जातात. तर आपण पाहतो की आता इकडे तिलोत्तमा लगेच सारंगच्या मिठीत शिरते आणि रडायला लागलेली असते. तेव्हा इकडे तो म्हणत असतो, thank you आई, माझ्यावर एवढा विश्वास ठेवलास. तेव्हा इकडे ती म्हणत असते, तुझ्यावर विश्वास का का नाही ठेवणार मी? अरे काही जरी झालं ना तरीसुद्धा, कोणी जरी किती येऊन जरी सांगितलं ना तरीसुद्धा इथे तुझ्यावर माझा विश्वास कायम होता, कायम राहील आणि कायम असणार आहे. तो कधीच डगमगणार नाही वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इकडे आता ती बोलत असते. तेव्हा इकडे तो म्हणत असतो, मावशी खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि त्याचबरोबर ती म्हणत असते, अरे असं म्हणतात ना की मावशी मायमरो आणि मावशी जगो, तसंच काहीसं झालंय, तू मला सुद्धा माझ्या आदित्यसारखाच आहेस असं म्हटल्यानंतर आदित्य तिच्याकडून अगदीच भावूक होऊन पाहत असतो.
तर आता इकडे सावली पुढे आलेली असते आणि तेव्हा तो म्हणत असतो, घाबरलो होतो ना आपण? तेव्हा सावली म्हणते, नाही सारंग सर, घाबरलो तर होतो, पण मला पूर्ण विश्वास होता की माझ्या सारंग सरांना काहीच होणार नाही. माझे सारंग सर निर्दोष आहेत ह्या गोष्टी मला माहिती होत्या. असं म्हणून आता इकडे आपण पाहतो की तेवढ्यात पारू तिथे आलेली असते. पारू म्हणत असते, हे बघ, असं घाबरायचं नाही, काही जरी झालं ना तरी सुद्धा इकडे सारंग सर जे आहेत ना ते निर्दोष होते, त्यांची निर्दोष मुक्तता इथे झालेली आहे. हे बघ सावली, हा प्रवास खरंच खूप खडतर होता पण अगदीच अशक्य सुद्धा नव्हता. असं म्हणूनच आता दोघीसुद्धा एकमेकींना भेटलेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सगळेजण घरी निघालेले असतात. सगळेजण घरी गेल्यानंतर आता इकडे सावली आणि सारंग म्हणत असतात, बापरे, आपलं इथे कौतुक करण्यासाठी कोणीच आलेलं नाही की काय, असं म्हणून ते दोघंजणं घरात जाण्याचा प्रयत्न करतात. पण तेवढ्यातच आता घरात जात असताना फटाके वाजतात, सगळ्या काही गोष्टी खूप छान पद्धतीने ते होत असतात. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा पारू या मालिकेचे आणि त्यासोबत सावली या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.